तिसऱ्या क्रमांक तिसऱ्या आणि लालपीत या कुस्तीनंतर आर्यन पाटील परभणी लाल कॉस्ट्युम सागर बाबर गोंदिया निळा कास्ट्यूम तयार प्रशांत जगताप अकोला निळे निळेपीत ए कॅमेरा ए स्क्रीन च्या समोर काय उभारलाय तू चालू कुस्तीनंतर एकोणऐंशी किलो द्रोन च्या कुस्त्या आणि एकोणऐंशी किलो फायनल मॅट क्रमांक एक वरती सनी मदने सांगली लालपीठ फर्स्ट कॉल वेता शेळके सोलापूर जिल्हा फर्स्ट कॉल सर ढमाड सर अखाड क्रमांक भाग, चॅलेंज आहे सर बंकट सर बंकट सर बंकट सर तात्या वर येऊन सत्तर किलो ची फायनलची कुस्ती सुवर्ण आणि रौप्य पदकाची कुस्ती मॅट क्रमांक एक वरती लागली आहे अंकुशराव दळवी चेअरमन साहेब उपस्थित झालेले त्यांचं स्वागत आहे यावर नामदेवराव खरात ऍडव्होकेट नामदेवराव खरात उपस्थित झालेले त्यांचं स्वागत आहे आन... आणि तात्यासाहेब देशमुख उपस्थित झालेले आहेत त्यांचंही सहर्ष स्वागत आहे एकच जण कोचकर आपली आणि पंचाला सांगू नका आपल्या खेळाडूला सांगा कोचेस विनंती आहे किलोची तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी लढत आहे पुढची आर्यन पाटील परभणी लाल कास्टूम सागर बाबर गोंदिया या निळा कास्टूम सेकंड कॉल चला वेता शेळके सोलापूर जिल्हा सेकंडको माती आखाडावरती दोन वर चॅलेंज आहे झिरू डिसिजन एकोणऐंशी किलो फायनल संदीप लटके अहिल्यानगर लाल कास्टोमध्ये यायचं आणि महेश पांघरकर जळगाव निळ्या कास्ट मध्ये यायचंय पहिलवान पैलवान चंद्रकांत सातकर रोलच्या टायमाला टाइमिंग संपलेला आहे त्यामुळे रोलचे पॉइंट नाहीत चॅलेंज लॉस्ट अगेन्स्ट वन चालू कुस्तीचा गुण फलक क्रमांक एक वरती सत्तर किलोचा फायनलचा चार दोन लालचे चार गुण निळ्याचे दोन गुण और इस समाप्त गुस्से में हाँ, समर्थ पाटिल छत्रपति नगर ये पहलवान विजयी हेलो सलाम पहलवान हाँ हेलो सनी मन सांगली भरत चौहान वाशिम लाल पट्टी विकास पट्टी आता जी महाराष्ट्र केसरी कुस्ती लागली जाणार महाराष्ट्र केसरी शिमी ही कुस्ती आहे पाहुण्या कोण ती द्या हा हे कुस्ती लावण्यासाठी लालपट्टी कार्य सभापट्टी मालवा पैलवानचा वर विकास तोरणमल हा जरा विकास तोरणमल पाणी वालिपट्टी पाहुण्या पाहुण्यांची नावं पुकारतोय कुस्ती लावण्यासाठी माईक वरती कंट्रोल ठेवा वारा� हे याच्यानंतर महाराष्ट्र केसरीची कुस्ती लावण्यासाठी या कर्ज जामखेड हे कार्य सम्राट आमदार दमदार आमदार रोहित दादा पवार तसेच खराडे चंदन नगर विकास कार्यसम्राट आमदार बापू साहेब पठारे कुस्ती लावण्यासाठी येतील सर्जेराव उपाध्यक्ष नामदेवराव मोहिते बापू परिषदेचे कार्याध्यक्ष सर्व परिषदेचे सर्व अधिकारी